shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील वाडियापार्क जिल्हा क्रीडा संकुलन या ठिकाणी खेळाची मैदाने तयार करणे, दुरुस्त करणे, इंडोर गेमच्या हॉलची दुरुस्त करण्यासाठी राज्य सरकारने 51,17,25,000 रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील 15,69,52,000 रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात 35,47,73,000 रुपयांच्या निधीला मान्यता मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलनाचे रुपडे पालटणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला आहे. 15 एप्रिल रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास अशोक शेळके व निखिल गांगर्डे यांच्या पैशाच्या व्यवहारातून वाद झाला. त्यातून निखिल गांगर्डे याने अशोक शेळके यांच्यावर चाकूने वार केला. त्यामुळे अशोक शेळके गंभीर जखमी झाला. या प्रकरणी तुषार अशोक शेळके याने MIDC police ठाण्यात निखिल गांगर्डे विरोधात फिर्याद दिली. त्यानुसार MIDC पोलिसांनी खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करून घेतला होता. आरोपी पसार झाला होता. त्या आरोपीला MIDC पोलिसांनी सातारा जिल्ह्यातील साकुर्डी येथून जेरबंद केलं. निखिल शिवाजी गांगर्डे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. नगर शहराच्या तपोवन रोडवरील ढवण वस्ती पलीकडे असलेल्या कराळे वस्तीवर बिबट्याचे दर्शन अलीकडे वारंवार होत आहे. 2 दिवसापासून त्याने एका गायीच्या वासराला भक्ष्य केले होते. आज कराळे नावाच्या एका शेतकरी दाम्पत्यावर उसातून आलेल्या बिबट्याने हल्ला केला. मात्र दाम्पत्य गाडीवर असल्यामुळे वाचले. या परिसरात बिबट्याचे वास्तव्य असून वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी शेतकरी करत आहे. शहरातील सर्जेपुरातील वीर गोगादेव मंदिर अतिक्रमण पाडण्याची मागणी केली आहे. हा प्रकार सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारा आहे. त्यामुळे अशा ताबेमारी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी मंदिर बचाव कृती समितीचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा यांनी केली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची त्यांनी भेट घेतली.
नगर शहरातील मनमाड रोडवरील झोपडी कॅन्टीन परिसरात दूध संघाच्या जागेवर बांधलेल्या इमारतीला घेतलेली बांधकाम परवानगी पूर्णपणे बोगस असून ही परवानगी घेताना हेराफेरी करण्यात आली आहे. याबाबत महापालिका प्रशासनाने संबंधित बिल्डरसह आर्किटेक्टवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आमदार बच्चू कडू यांनी महापालिका आयुक्तांना दिला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.